दिवाळीच्या पाडव्याला पत्नी आपल्या पतीला का ओवाळते? नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या सणाला सण उत्सवाचा राजा मानलं जातं. दिवाळी सण हा सात दिवसाचा असतो आणि त्यामधलाच एक बालप्रतिपदा म्हणजेच दीपावली पाडवा. तर या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळत असते. तर पत्नी आपल्या पतीला का ओवाळते? तर या दिवशी भगवान विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण करून शिवाय त्यांच्या दातृत्वाचा मान ठेवून त्यांचा लौकिक वाढवला. हे दृश्य पाहून माता लक्ष्मी प्रसन्न झाल्या आणि त्यांनी आपल्या पतीचे भगवान विष्णूंचे औक्षण करून स्वागत केले. तेव्हा भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला ओवाळणी म्हणून ऐश्वर्य प्राप्तीचा आशीर्वाद दिला. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने या दिवशी या जोडीने जो आदर सन्मान केला तसा प्रत्येक पतीने पत्नीने एकमेकांचा आदर सन्मान करावा या उद्देशाने पाडव्याच्या दिवशी पत्नीने आपल्या पतीला ओवाळण्याची आणि पत्नीला पतीने भेटवस्तू देण्याची प्रथा पडली. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.